नमस्कार इन्व्हेस्टर्स, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये. आणि आज आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. आणि आजपासून दिवाळीबद्दल एक स्पेशल आपण कोर्स आयोजित केलेला आहे, तो सर्वांसाठी फ्रीमध्ये असणार आहे. आणि ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व या कोर्सबद्दल इन्फॉर्मेशन येणार आहे. आणि जसं की मी आधी पण तुम्हाला सांगितलेलं होतं की ह्या कोर्समध्ये आपण गोल्डविषयी भरपूर साऱ्या गोष्टी शिकून घेणार आहोत एकदम डिटेलमध्ये. म्हणजे सोन्याविषयी आहे, चांदीविषयी आहे, भारतातलं त्याचं काय महत्त्व आहे, त्याचे आता आधीचे रिटर्न्स काय काय आहेत आणि प्लस भविष्यामध्ये त्याच्या काय काय संधी आहे. सो पूर्ण 1 ते 10 दिवसांचा पूर्ण हा कोर्स असणार आहे. स्टेप बाय स्टेप आता आपण गोष्टी शिकून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण आलेलो आहोत डे 1मध्ये आणि डे 1मध्ये आता आपण स्टेप बाय स्टेप आता तिथून शिकून घेणार आहोत. तर हा जो काही 10 दिवसांचा पूर्ण कोर्स असणार आहे तुम्हाला पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट इथं मिळणार आहे. त्याची पूर्ण एक प्लेलिस्ट इथं बनणार आहे, तुम्ही कधी पण जाऊन हा कोर्स बघू शकता. आणि मी आशा करतो तुम्हाला हा पूर्ण कोर्स आवडेल आणि तुम्ही शेवटपर्यंत आणि शेवटच्या व्हिडिओपर्यंत माझ्यासोबत असणार आहात. चला आता डे 1मध्ये आपण आता आलेलो आहोत आणि डे 1मध्ये आता आपण सुरुवात करूया आपल्या कोर्सला. आणि आज आपण मेनली चर्चा करणार आहोत गोल्डवरती. डे 1मध्ये आपण गोल्डवरती चर्चा करणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण सिल्वरवरती चर्चा करणार आहोत. तिसऱ्या दिवशी आपण इन्व्हेस्टमेंटचे जे काही ऑप्शन असतात वेगवेगळ्या प्रकारचे, कशा प्रकारे आपण इथं गुंतवणूक करू शकतो आहे, मार्केटमध्ये कोणकोणत्या प्रकारे आपण यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतो आहे ते आपण बघू. चौथ्या दिवशी आपण फिजिकल गोल्ड आणि सिल्वरमध्ये काय काय खरेदी करायचं असतं, त्यामध्ये कित्येक लोकांसोबत कधी फसवणूक होते, किती कॅरेटचं सोनं आपण खरेदी केलं पाहिजे आहे, त्यामध्ये हॉलमार्क कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता आहात, ते आपण सर्व काही गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. शिवाय डे 5मध्ये गोल्डच्या बॉन्ड्समध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करायचं, जे गव्हर्नमेंटचे गोल्ड बॉन्ड्स असतात त्याच्यामध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करायचं ते आपण शिकून घेऊया. त्यानंतर डे 6मध्ये आपण डिजिटल गोल्ड आणि सिल्वर तुम्ही कधी कधी खरेदी केलेलं असणार आहे, तुम्ही फोनपे आहे किंवा पेटीएम आहे ते किती सुरक्षित आहे, ते खरेदी केलं पाहिजे आहे का नाही, त्याचे काय फायदे तोटे आहेत त्याबद्दल पण आपण शिकून घेऊ. शिवाय डे 7मध्ये आपण गोल्डमध्ये आपण म्युच्युअल फंड आणि ETFमधून कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकतो आहे ते पण आपण शिकून घेऊ. त्यानंतर आपण अजून पुढं पुढं जाता जाता डे 8मध्ये गोल्ड आणि सिल्वरच्या प्राईस मुवमेंट्स कशा प्रकारे होतात, म्हणजे जे पण जागतिक घडामोडी असतात किंवा भारतातल्या ज्या पण घडामोडी आहेत त्याच्यामुळं सोनं कधी वर जात असतं, सोनं कधी खाली जात असतं, जेणेकरून की तुम्ही एक स्मार्ट डिसिजन घेऊ शकता आहात ही गोष्ट समजून घेतल्यानंतर. त्यानंतर डे 9मध्ये आपण टॅक्सेशनबद्दल पण शिकणार आहोत की गोल्ड किंवा सिल्वरवर तुम्ही जर समजा प्रॉफिट केला तर तुम्हाला त्यावर किती टक्के टॅक्स लागतो, हे पण मी तुम्हाला डिटेलमध्ये या सेशनमध्ये शिकवणार आहे ना. प्लस डे 10ला आपण एक स्मार्ट स्ट्रॅटजी बघणार आहोत, त्या स्ट्रॅटजीचा वापर करून तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सोनं आणि चांदी बरोबर मॅनेज करू शकता.
तर हा पूर्ण कोर्स आपला 10 दिवसांचा असणार आहे. इथून पुढून रोज आज आता इथं व्हिडिओ येणार आहे. आज आहे 18 तारीख, आज आपला पहिला व्हिडिओ येत आहे. तसंच पुढचे जे काही 10 दिवस आहेत रोज रोज एक एक व्हिडिओ येत राहणार आहे. आणि होप तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत असणार आहेत या पूर्ण तुमच्या गोल्डन जर्नीमध्ये. तो चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या कोर्सला. आणि सगळ्यात पहिले आता आपण आजच्या सेशनमध्ये आपण इथं सोन्याबद्दल चर्चा करणार आहोत या पूर्ण व्हिडिओमध्ये. ठीक आहे. सो चला तर मग आता सोनं आपण सुरुवात करूया. आणि सगळ्यात पहिले आपण सोन्याचं भारतात जर महत्त्व बघितलं तर ते भरपूर जास्त आहे. कारण सोनं जर बघितलं तर राजांचं धातू आहे, संपत्तीचं प्रतीक मानलं जातं. आणि भारताच्या संस्कृतीमध्ये मग ते मंदिरं असणार आहे, भारतीय आधुनिक बँका आहेत, सर्व ठिकाणी सोनं हे एक मूल्य आणि विश्वासाचं प्रतीक मानलं जातं पूर्ण भारताभरामध्ये. आणि सोन्याला जर सोनं म्हणजे आपल्यासाठी एक धातू नाही आहे, तर आपल्यासाठी तो एक आर्थिक कवच म्हणून मानला जातो, एक फायनान्शियल इन्शुरन्स म्हणून मानला जातो. म्हणूनच इंग्लिशमध्ये म्हटलं जातं की gold never loses its shine, म्हणजे सोन्याची चमक कधीही जात नाही. म्हणजे तुम्ही बघितलेलं असणार आहे कित्येक वेळेला चलनाचा भाव घसरतो, महागाई वाढते, कित्येक वेळेला कुठं युद्ध होतं आहे, काही पण होतं आहे, पण कित्येक वेळेला डिप्रेशन येतं मार्केटमध्ये, म्हणजेच मंदी येते आहे, आर्थिक मंदी येते आहे. पण सोन्याचे जे काही भाव आहेत ते कधीही कमी होत नाही, कंटिन्युअसली ते वाढतच आहेत. तर आणि सोन्याने तुम्हाला मागच्या 1000-1500 वर्षांपासून स्वतःला एक प्रकारे प्रूव्ह केलेलं आहे की सोन्याचे जे काही भाव आहेत ते नेहमी चांगल्या प्रकारे वाढत असतात. म्हणून सोन्याचं आपल्याकडे महत्त्व खूप जास्त आहे. आणि आता दिवाळी आहे, सो दिवाळी आहे, धनतेरस आहे, अक्षय तृतीया आहे, तिथंसुद्धा खूप जास्त सोनं जे काही ते खरेदी केलं जातं. कारण सोन्यामध्ये आपली भावना पण जुळलेली आहे आणि प्लस त्यामध्ये आपल्याला एक सिक्युरिटी पण वाटते. आणि सोनं जे काही ते आपल्यासाठी एक सेव्हिंग प्लस इमर्जन्सी फंड म्हणून काम करत असतं. म्हणून सोन्यामध्ये गुंतवणूक करणं खूप जास्त गरजेचं मानलं जातं भारतामध्ये. आणि भारतात जर बघितलं ना तर जगातला दुसऱ्या नंबरचा सर्वात मोठा ग्राहक आहे सोन्याचा. ठीक आहे. आता आपण इथं पुढं जाऊया आणि नेमकं आपली जी काही भारतीय अर्थव्यवस्था आहे त्यामध्ये सोन्याची भूमिका आहे काय आहे ते पण आपण थोडं समजून घेऊ. तुम्ही जर बघितलं ना मित्रांनो, तर भारतामध्ये जवळपास दरवर्षी 700 ते 800 टन सोनं हे आयात केलं जातं. तर एवढं जास्त म्हणजे आपल्याकडे पण सोन्याच्या खाणी आहेत, पण तरीसुद्धा बाहेरून सुद्धा भरपूर सारं सोनं आपण आयात करतो. आणि 700 ते 800 टन म्हणजे भरपूर सारं सोनं आहे का जे आपण आयात करत असतो. आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, त्याच्याकडे जवळपास 800 टन सोन्याचा पूर्ण साठा आहे आत्ता जर आपण बघितलं तर. आणि हे आपल्या देशाचं जे काही स्थैर्य आहे, आपल्या देशाची काही स्टेबिलिटी आहे आपल्या इकॉनॉमीची, त्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. की उद्या जर आपल्याला काही पण जर घ्यायचं असलं, आपलं जर चलन जर समजा तेवढं नाही चाललं रुपये, तर आपण सोन्याच्या बदल्यात पण भरपूर साऱ्या गोष्टी घेऊ शकतो आहे. आणि रिझर्व्ह बँकेकडे आजच्या आसपास जवळपास 800 ते 900 टन सोनं आहे, 800 ते 900 टन जे आपले रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे त्याच्याकडे. तर म्हणून भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये सोन्याचं महत्त्व खूप जास्त आहे. बँका आहेत, भरपूर साऱ्या गोष्टींमध्ये सोन्यावर भरपूर सारे व्यवहार जे काही ते केले जातात. त्यामुळं सोन्याचं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच मागच्या कित्येक वर्षांपासून सोन्याने खूप चांगले रिटर्न दिले आहेत. तुम्ही जर बघितलं तर मागच्या काही वर्षांमध्ये सोन्याने 2000पासून जर आपण बघितलं किंवा त्याच्या आधीपासून जरी आपण बघितलं तर सोन्याने खूप चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. 2020पर्यंत जवळपास 50,000 रुपयापर्यंत होतं. आत्ता सोन्याचे जे काही भाव आहेत ते 1,15,000 1,20,000 रुपयापर्यंत गेलेले आहेत. आणि मागच्या वर्षी मला अजून पण आठवतं आहे की मागच्या वर्षी जेव्हा मागच्या दिवाळी होती तेव्हा भरपूर व्यक्तीने सोन्यामध्ये मी इन्व्हेस्टमेंट करायला सांगितलेलं होतं. तर त्याचा पण मला आनंद वाटतो सांगताना की त्यांचे खूप जास्त पैसे बनलेले आहेत. जवळपास कोणाकोणाचे पैसे डबल होऊन गेलेले आता एक वर्षामध्ये. ज्यांनी एक वर्षांपूर्वी सोनं खरेदी केलं होतं त्यांचे पैसे आता डबल झालेले आहेत. आणि कशा प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता ते मी तुम्हाला पण सांगणार आहे पूर्ण, त्यामुळे काळजी करायची नाही. तर सोन्याने खूप चांगले रिटर्न दिले आहेत, आपल्याला इथं दिसतं आहे, ते सर्वांना माहिती आहे. सोन्याने कंटिन्युअसली चांगले रिटर्न दिले आहेत, म्हणून सोनं पण तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नक्की असलं पाहिजे आहे. त्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सोन्याचे जे काही स्थान असतं ते खूपच महत्त्वाचं आहे. आणि जे पण मोठे मोठे एक्सपर्ट आहेत ते काय मानतात की सोनं जे काय आहे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किंवा 5 ते 10% किंवा 15% तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सोनं असलं पाहिजे आहे. म्हणजे तुमचा पोर्टफोलिओ जर समजा 10-15 हजार रुपये किंवा आपण असं म्हणू की 1 लाख रुपयाचं जर समजा आहे तर त्या 1 लाख रुपयापैकी कमीत कमी 15 ते 20 हजार रुपयाचं तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सोनं पण असलं पाहिजे. कारण जेव्हा पण शेअर मार्केट काम नाही करत तेव्हा सोनं काम करत असतं. जसं की मागच्या एक वर्षापासून सोनं शेअर मार्केट जास्त वर नाही जाते, पण सोन्याने खूप चांगले रिटर्न दिले आहे. तर म्हणून आपल्याकडे शेअर्स पण असले पाहिजे आहे, म्युच्युअल फंड पण असले पाहिजे आहे, त्याचबरोबर सोनं आणि चांदी पण आपल्या याच्यामध्ये असलं पाहिजे आहे. हे आपल्याला या सर्व गोष्टींवरून लक्षात येतं. ज्या पण व्यक्तीच्याकडे दोन्ही पण गोष्टी असतात, सोनं पण आहे, म्युच्युअल फंड पण आहे आणि शेअर्स पण आहे, त्या व्यक्तीचा पोर्टफोलिओ कधीही खूप जास्त मायनसमध्ये नाही जाते. कारण शेअर मार्केट जर नाही चाललं तर सोनं चालतं, तिथं त्यांना रिटर्न मिळतो. एखाद्या वर्षी सोनं नाही चालत आहे पण शेअर मार्केट वर चाललं आहे तर तिथं त्यांना रिटर्न मिळतो. म्हणजे आपला जो काही पोर्टफोलिओ आहे तो स्टेबल राहतो आणि चांगल्या प्रकारे वाढत राहतो याच्यामध्ये. आणि सोन्याचा आपण जर भविष्यातल्या आपण जर गोष्टी जर बघितल्या की याचं नेमकं लॉंग टर्म पोटेन्शियल काय आहे, तर जेव्हा सोनं 90,000 रुपये गेलं होतं तेव्हापासून पण मी सांगितलं होतं की अजून जास्त वर जाणार आहे. आता कधी कधी तुम्ही मार्केटमध्ये ऐकलेलं असणार आहे की सोन्याबद्दल भरपूर चर्चा होती की सोनं खूप खाली जाऊ शकतं आहे, 70,000 रुपये जाऊ शकतं आहे, मध्ये मध्ये 50,000 रुपयेपर्यंत जाऊ शकतं आहे, असं पण त्या टाईमला चर्चा चालू होती जेव्हा 90,000 1 लाख रुपये गेलं होतं तेव्हा. पण असं काहीही होणार नाही हे मी त्यावेळेस पण बोललो होतो, आत्ता पण बोलतो आहे. जेव्हा सोनं 90,000 रुपये होतं तेव्हा पण मी बोललो होतो की ह्याच वर्षी ते 1 लाख रुपये जाणार आहे आणि 1,20,000 रुपये पण जाऊ शकता आहे. आणि इवन शॉकिंग मला वाटलं 2026मध्ये 1,20,000 जाईल, पण ते आत्ताच गेलेलं आहे. ऑलमोस्ट 1,20,000 रुपये ऑलमोस्ट आता झालेले आहे सोन्याचे. इथं दिवाळीमध्येच म्हणजे 2025मध्येच होऊन गेलेलं आहे. 2026मध्ये आता ते 1.5 लाख रुपये आरामशीर जाऊ शकता आहे सोनं.
म्हणून आजसुद्धा सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं बिलकुल एक चांगली आपल्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी आहे की आपण आत्ता पण सोन्यामध्ये गुंतवणूक करू शकतो आहे. कारण बघा, सोन्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर भविष्यामध्ये पण खूप चांगलं पोटेन्शियल आहे. कारण जगभरातल्या जेवढ्या पण रिझर्व्ह बँका आहेत त्या सोन्यामध्ये खूप जास्त खरेदी करत आहेत. चायनाची जी काही रिझर्व्ह बँक आहे ती सोन्यामध्ये खरेदी करते आहे. त्यांच्याकडे जेवढे पण डॉलर आहे ते डॉलर देऊन टाकता आहेत आणि त्याबद्दल सोनं खरेदी करत आहेत. सो म्हणून आपल्यासाठी पण गरजेचं आहे. आणि जेव्हा पण एखादी रिझर्व्ह बँक सोनं खरेदी करते तेव्हा रिझर्व्ह बँकेकडे खूप जास्त पैसे असतात. चायनाच्या रिझर्व्ह बँककडे खूप पैसे आहेत, रशियाच्या रिझर्व्ह बँककडे खूप पैसे आहेत, भारताच्या रिझर्व्ह बँककडे पण खूप पैसे आहेत, खूप पैसे आहेत आपल्याकडे. आणि ह्या रिझर्व्ह बँका जेव्हा सोनं खरेदी करायला सुरुवात करतात तेव्हा ते किंमत बघत नाही, ते कंटिन्युअसली खरेदी करता आहेत आणि त्यामुळं सोनं कंटिन्युअसली वर जात आहे. आणि त्यांनी सोनं खरेदी करणं अजूनपर्यंत थांबवलेलं नाही. चायनाची जी काही रिझर्व्ह बँक आहे ती दर महिन्याला 25 ते 30 टन सोनं दर महिन्याला खरेदी करते आहे आणि ते कंटिन्युअसली खरेदी करत आहेत. ते भविष्यामध्ये अजून जास्त खरेदी करणार आहेत. म्हणून सोन्याचे जे काही भाव आहेत ते कंटिन्युअसली वाढत राहणार आहेत. ठीक आहे. आणि चांदी पण वाढत राहणार आहे. चांदीवर आपण आपल्या पुढच्या याच्यामध्ये बघणारच आहोत. तर सोन्यामध्ये लॉंग टर्ममध्ये पण एक खूप चांगलं पोटेन्शियल आहे, ही गोष्ट आपल्याला इथून लक्षात येते आहे. म्हणून सोन्यामध्ये नक्कीच तुमच्या पोर्टफोलिओचा 10 ते 15% भाग हा 100% असला पाहिजे आहे, हे आपल्याला या गोष्टीवरून लक्षात येत आहे. सो आजचा जो काही आपला पहिला भाग आहे तो इथं पूर्ण झालेला आहे. मी आशा करतो तुम्हाला सर्व गोष्टी सोन्याबद्दल समजलेल्या असणार आहे, कशा प्रकारे सोनं काम करतं. आता पुढं आपण जे पण टॉपिक मी तुम्हाला सांगितलेले आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीबद्दल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घेणार आहोत. का बघा, चांदी जी काही ती सुद्धा खूप जास्त वापरली जाते आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स आहेत त्यामध्ये पण चांदी खूप जास्त वापरली जाते. त्यामुळे चांदीचं पण एक वेगळं महत्त्व आहे. आणि चांदी इतकी जास्त खरेदी करत आहेत लोक की चांदीच्या ॲक्च्युलीमध्ये मार्केटमध्ये शॉर्ट झालेला आहे, म्हणजे चांदी मिळत नाही कित्येक लोकांना. तर चांदीबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सो I hope तुम्हाला सर्व गोष्टी समजलेल्या असणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडलेला असणार आहे तर तुम्ही एक लाईक नक्की करा आणि तुमचा कोणी पण मित्र असणार आहे ज्याला सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांना शेअर नक्की करा. आणि तुम्ही जर अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. Thank you so much everyone here and lots of love. Bye bye all of you. भेटूया आपण डे 2मध्ये उद्याच्या सेशनमध्ये.